करणार आहे वांग्याची आणि बटाट्याची भाजी गावठी. आता तोडून आणले वावरातून.
नमस्कार ताई और नमस्कार मंडळी.
हा. हं,
ताईं आजींना आपल्या ना थोडा डोळ्याला प्रॉब्लेम आहे, जेणेकरून मी ना मोबाईलची लाईट नाही लावीत, त्या जास्त वेळ व्हिडिओमध्ये नाही येणार.
हं.
त्या तुम्हाला सांगेल पण रेसिपी कशी बनवायची, जेणेकरून मी आता तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो, कारण की तुम्ही म्हणतात कॅमेरा जास्त आहे, आजी का नाही नेत.
हा.
आजी ही बटाटे आता विकत आणले ना तुम्ही बाजारातून, आणि वांगे पण घरचेच वाटतंय मला, हा ना?
हम्म. हा, वांगे घरचेचे.
थोडे निबर पण दिसताय ना, जेणेकरून आता पण कालवणाला नसल्यामुळे तुम्हाला ही भाजी करावी लागू राहिली ना.
हम्म.
आज काय सांगू शकता त्या भाजीविषयी?
आता धन धन घालायचे, शेंगदाणे घालायचे, शिजत घालायची.
एकदम गावरान म्हणजे चांगली स्वादिष्ट भाजी होणार आहे.
मग हा.
थोडं मोठ्याने बोलू शकतात का आजी, कारण की आवाज
हा, चांगलीच भाजी होणार आहे आता. पिवळी भाजी करणार आहे.
म्हणजे तुम्ही घट करणार का थोडी पातळ का म्हणजे?
पाताळ करणार आहे, पाताळ.
आणि किडीचे वांगे पाहून घ्यायचे ना त्यांना, ताईंना पण.
मग एका किरीचे वांगे.
हे बघा अशा पद्धतीने आपल्याला आजीनं थोडे म्हणजे अशा पद्धतीने मोठे पण कापून घेतले, जेणेकरून चव पण आता थोडे घट्ट करणार. आजी एक नंबर भाजी करते बघा.
हम्म.
अशा पद्धतीने आ आजीने तीन चार वांगे घेतले आणि चा तीन चार बटाटे घेतले आणि आता या चौघायचा स्वयंपाक मस्त करेन आजी, बघतच राहा तुम्ही.
हम्म.
अजून काय सांगू शकाल का आजी?
आता काय, आता धुवून घेणार, शिजत घालणार, मग मिरची काढणार, खोबरं कापणार.
कापल्यानंतर काय करणार तुम्ही?
आता मी टाकू राहिले पाणी धुण्यासाठी. आता हे धुवून घ्यायचे चांगले कचाकच कचाकच, मग कढई ठेवायची.
हे बघू शकतात.
म्हणजे तादार वात्या पाण्यात टाकल्यावर.
ता आणि अजून त्यांना म्हणजे असं ताजे ताजे वाटत ना भाजी, एकदम खायला पण चांगली असते ना.
हम्म. हम्म.
हे बघा, कारण की जे काही वांग्याला घाण कीडबीड असते ना, आणि जेणेकरून बटाट्याला सगळ्यात जास्त आपली बघा माती लागलेली असते, ती ना पाण्यात व्यवस्थितपणे धुल्याने ती निघून जाते. हा ना हो आजी, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म. देव राहिले तेल तापून घ्यायचं. तेल तापल्यावर आता मला लाल मिरच्या घालायच्या, त्याच्यामुळे मी काही भाजी पा हे टाकणार नाही. तरी बिरीचा मसाला, मिरच्या आहे ना चव राहते म्हणून मिरच्या घालणार आहे मिक्सरमध्ये.
का काही ताईंना वाटत असेल कढई इतकी काळी, कारण की आजीमध्ये एवढी ताकद नाही आणि क कढई पण खूपच जुनी असल्यामुळे असं समजू नका, कारण की तिथे निघत नाही डाग.
आता ह्या बाई व्यवस्थितपणे मी धुवून घेतलेले आहे. आता तेल तापलेलं आहे वर. तेल तापले, आता ह्या मी टाकू राहिले. असं परतून परतून घेणार, मीठ टाकणार, शिजून देणार, मग मसाला काढणार गावठी.
मसाला करणार ना,
हम्म. मग पिवळा मसाला करणार.
पिवळा मसाला करणार मस्तपैकी आजी. हे बघा घाण पाणी निघलेलं आहे आपलं मंगायचं भाजीचं, म्हणजे बटाट्याचं मी काय म्हणलो होतो, थोडी ती घाण राहते ना ती पण निघते.
हा. आता मी टाकू राहिले शिजायला.
आजी तुम्ही जाडं मीठ का वापरतात?
आता ते संपायचंय ना.
आजीने आणलं जाडं मीठ आणि ते संपणीच, म्हणून आता आजी दर भाजीला जाडं मिठाचा वापर करतात.
मग मग
एकदम चुलीवरची भाजी, भाजी कशी होईल आजी?
भाजी एकदम चवाला होईल ती आता जास्त शिजून दिल्यावर. नुसतं एकदम भारी भाजी होती.
आता हिची वाफ दाबावं लागेल ना आजी आपल्याला.
हम्म. मी घेतलं पाणी बघा, आता हे शिजाय टाकायचं.
हे बघा आजीनं आता थोडं पाणी घेतलंय आणि ते शिजण्यासाठी टाकलंय हा ना आजी?
आता एवढं. हम्म. हा हा.
अजून काय?
आता नाही काय, आता मिरची दळून आणणार, शेंगदाणे, खोबरं, लसूण, धन, हळद, मग ते कालून घालणार. आता वाफ दाबणार.
हे बघा आता आजी भाजीची वाफ दाबताय जेणेकरून आपले वांगे आणि बटाटे ते मोठ्या खापाने ते शिजले पाहिजे, बरोबर की नाही आजी?
हम्म.
तर आजी आता मिक्सरमध्ये बारीक ते करीन ना मिरच्या शेंगदाणे त्यांचं ते बारीक कूट ना.
हम्म. आता या बाया अशा एवढ्या मिरच्या आपल्या कालवणाला लागत तेवढ्या कुडून घेणार.
हे लाल मिरचीमध्ये करणार आहे का आजी तुम्ही कालवण?
लाल मिरचीत करणार आहे, त्या बुक्या मिरचीचा कटाळा आला.
हे बघा आजी म्हणजे कालवणाला ना भुकटी मिरची घालू घालून आता कटाळा आलाय, कारण की वेगळं पण खायला पाहिजे ना वेगळ्या पद्धतीनं, बरोबर आहे की नाही आजी?
हम्म हम्म.
आता काय करताय तुम्ही सांगा बरं.
आता खोबरं घालायचं येवसक, धन येवशक, शेंगदाणे येवशक, लसूण, मग ती भाजी करायची.
हे बघा अशा पद्धतीने आजी बारीक तुकडे करताय खोबऱ्याचे, जेणेकरून आपल्या मिक्सरला पण काही नसतं म्हणजे,
हम्म. मिक्सरला त्रास नाही होत.
कारण काही वेळेस मिक्सर पण बिघडतो आणि जास्त पण खर्च येऊ शकतो ना आजी.
हम्म.
त्याच्यामुळे बघा आजी आजीची किती सोपी ट्रिक आहे, बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सर. अजून काय टाकणार आहे? धन आणि अजून हळद बिळद. हे बघा आजींचा डबा धनाचा.
धन
अशा पद्धतीने अंदाजानुसार धन घ्या तुमच्या.
अजून हळद टाकायची ना.
हळद कशी घ्यायची आजी?
हळद मिरचीतच घ्यायची, म्हणजे चांगला कलर येतो. हळद
हे बघा आजींची हळद पण संपलेली आहे आता. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व काही टाकायचं आहे, ते आपण घेतलं होतं तेवढं मटेरियल.
हळद पाहते ना बाबा, घेतली मी थोडी हळद.
हे बघा आजींनी थोडी हळद घेतलेली आहे.
हम्म.
अजून काय घ्यायचं आजी?
आता नाही काय घ्यायचं.
या भाजीला लसूण नाही घालत आहेत का?
आता लसूण पण पाहायला कुठं जावं.
आता थोडी लसूण पण संपलाय, गावी पाणी नसल्यामुळे आता या वर्षी जास्त दुष्काळ असल्यामुळे जास्त लसूण पण नाही घालून राहिले.
हम्म.
आणि इकडे आपले बघा याचे बटाटे आणि वांगे शिजत ठेवलेले आहे वाफ दावे.
आता हे बारीक केलं, मग नंतर शेंगदाणे याच्यात घेणार करून.
हा का?
हम्म.
अशा पद्धतीने आजीने आता मिक्सर हां अजून काही सांगू शकता आजी?
बुजेल शे बुजेल शेंगदाणे. आता नाही बाबा काही.
थोडं पाणी टाका जेणेकरून आपली थोडी मसाला पातळ झाला पाहिजे ना आजी.
हम्म. काढू राहिले पाय. आता भाजी शिजली.
हे बघा आता आजी काही शिजत घातलं होतं आपण?
वांग बटाट शिजलं का पाहते ना बाबा.
शिजलंय का?
शिजलं मग.
एकदम मेनावानी झाला असेल ना?
हम्म.
तुम्ही आता हे मसाला दळून आणले सांगा ते कसा?
बघा मसाला.
तुम्ही विना मसाल्याचे घरच्या घरी तयार करतात मसाला ना?
हम्म, असा आमचा गावरान मसाला राहतो. ते त्यांच्या ते काच एवढं वापरते आहे.
हे बघू शकता. त्यानेच ते आयते मसाले ना ते एकात घेतात ते ना.
हम्म. हम्म.
कांदा कोथिंबीर काय टाकतात भाजी चव नाही पण ही भाजी मस्त होईल ना तुम्ही बनवणार ती.
हम्म. आपल्या भाजीला चव राहते.
ही खमंग भाजी होईल ना मस्तपैकी.
एवढा मसाला बॉम्बला होते ना. दादाला बॉम्बला बाबांना बोंबील करायचे ना.
बाबांना आज बोंबलाचं कालवण करायचंय का?
हम्म. आता हे खाती नाही ना, मी खात नाही, दुसरं पोर खात नाही, मग त्याच्यामुळे दोन दोन भाज्या करायला लागत्या.
असं आहे.
हम्म.
हे बघा आजी ना आता आम्ही मी आजी नाही खात ना बोंबलाचं कालवण, त्याच्यामुळं आज आम्हाला
हम्म. दुसरी बाय.
कांदा आणि ते सॉरी बटाटे आणि वांग्याची भाजी चालू आहे आमच्यासाठी, बघू शकतात. आणि जोरदार जाळ चालू आहे आता शिजून द्यायची मस्तपैकी ना आजी.
आता पीठ मळत शिजून द्यायची.
पीठ मळेपर्यंत आता आजी शिजून देणार आहे. चौकशी येणार आजी यायला भाजीला.
चव म्हणजे चवच एकच नंबर चव.
आणि काही बोंबलाच्या भाजीसाठी पण ठेवलेला आहे इथं मसाला दळून आणेल.
हम्म.
चिकट नाही झाली ना आजी?
नाही नाही, आता मापातच होणार. जास्त मसाला राहिला वाटतं इकडं.
हे बघा आजी अजून घट करायचं प्लॅनिंग मध्ये वाटतं भाजीला थोडी पातळ झाल्यामुळे.
हम्म.
हे बघा आजीनं आता डबल पुन्हा मसाला टाकलाय जेणेकरून थोडी घट पण भाजी झाली पाहिजे हा ना.
मग ते आता थोडी आटल्यावर घट होणारच ना जास्त.
जास्त टाइम गरम केल्यावर ना मस्त आरक उतरतो त्या भाजीचा.
हम्म हम्म. हम्म.
आजीने बॉम्बल्याच्या कालवणासाठी ठेवले बाबांच्या.
हम्म.
तर जोरदार जाळ तयार लावायची तयारी आणि भाजी उकळून द्यायची मस्त पाच दहा मिनिटं ना.
हम्म. आता मला मऊ दूध पिऊ
आजी आता पीठ मळायची तयारीमध्ये. हे बघू शकतात अशी आपली भाजी गरम झालेली आहे आणि उकळ्या येत आहे, त्याच्यातला आरक उतरत आहे आणि अशा पद्धतीने चांगली शिजवून द्यायची हे. आणि ही गावरान पद्धतीचं कालवण आहे होतं चुलीवरचं. बघू शकतात आजीचं इकडे तयारी चालू झालेली आहे. चपात्या करायच्या आणि काही बाजरीचे भाकर. पहिल्यांदा चपाती करणार, बटाट्याची भाजी आणि आपली वांग्याच्या भाजी संग आमच्यासाठी स्पेशल. आणि इकडं बाबांसाठी आज बॉम्बलाचं कालवण होणार आहे, त्याच्यामुळं बाजरीची भाकर आहे. आणि अशा पद्धतीने चांगली आपल्याला उकळून द्यायची आहे. आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी भाजी तुम्ही पण घरी बनवू शकतात. Bye bye.